भिंगारच्या बालभवन मधील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, जॉगिंग पार्कमध्ये वृक्षारोपण. भिंगार शहर राष्ट्रवादीच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचा सामाजिक उपक्रम. भिंगार शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री तथा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजित पवार यांचा वाढदिवस भिंगार शहरात सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये वृक्षारोपण करून स्नेहालय संचलित ऊर्जा बालभवनमधील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते व महेश नागरी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमॅन नंदकुमार झंवर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी भिंगार राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संजय सपकाळ, ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष विठ्ठलराव लोखंडे, कापड व्यापारी संघाचे उपाध्यक्ष सचिन चोपडा, रमेश वराडे, झहीर सय्यद, युवकचे शहराध्यक्ष शिवम भंडारी, कार्याध्यक्ष अभिजित सपकाळ, छावणी परिषदेचे सदस्य सुरेश मेहतानी, दीपकराव धाडगे, प्रांजली सपकाळ, जयश्री पोटे, उषाताई ठोकळ, संगीताताई दरवडे, मनीषाताई, आरतीताई बोराडे, संगीता सपकाळ, मनीषा गायकवाड, सुरेखाताई शेंडगे, रोहिणीताई तोडमल, वंदना पोटे, जाधवताई, अशोक पराते, मनोहर दरवडे, दीपक बडदे, सर्वेश सपकाळ, मेजर दिलीप ठोकळ, रतेन मेहेत्रे, दीपक मेहतानी, इवान सपकाळ, राष्ट्रवादी शहर जिल्हा उपाध्यक्ष नितीन घोडगे, गणेश बारसकर, दीपक घोडगे हे लोक यावेळी उपस्थित होते. संपत बारसकर म्हणाले की, राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासून शहर व उपनगरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या जॉगिंग पार्कमध्ये सोयी सुविधा निर्माण होण्यासाठी संजय सपकाळ यांचा सातत्याने पाठपुरावा राहिला आहे. तर आमदार संग्राम जगताप यांनी देखील भरीव निधी उपलब्ध करून दिला आहे. या उद्यानात हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून सुरू असलेले आरोग्य व पर्यावरण चळवळीचे कार्य प्रेरणादायी आहे. फक्त झाडे लावून न थांबता ते जगवण्याचे कार्य या उद्यान परिसरात होत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. प्राध्यापक माणिक विधाते म्हणाले की, आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पक्षातील प्रत्येक पदाधिकारी व कार्यकर्ते सामाजिक बांधिलकीने कार्यरत असतात. सर्वसामान्यांना आधार देऊन त्यांचे प्रश्न सोडवले जात आहेत. भिंगार राष्ट्रवादीच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना सातत्याने राबवण्यात येणारे उपक्रम कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी संजय सपकाळ यांनी भविष्याचा विचार करून सामाजिक चळवळ सुरू केली आहे. आजचे विद्यार्थी हे उद्याच्या भारताचे भविष्य असून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने सातत्याने ते उपक्रम राबवण्यात येत आहे. पर्यावरण व आरोग्याच्या दृष्टिकोनाने हरदिनची चळवळ सुरू असल्याचे त्यांनी माहिती दिली. सचिन चोपडा म्हणाले की, भिंगार राष्ट्रवादी व हरदिन मॉर्निंग ग्रुप सामाजिक प्रेरणेने विविध उपक्रम राबवित आहे. सामाजिक देणे लागते या भावनेने प्रत्येक सदस्य यामध्ये योगदान देत आहे. हरदिनच्या आरोग्य व पर्यावरण चळवळीने व्यापक रूप धारण केले असून सामाजिक संवेदना जपून कार्य सुरू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. फरदीन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य विजय पाखरे यांचा मुलगा प्रसाद विजय पाखरे याची ग्रामविकास अधिकारपदी निवड झाल्याबद्दल त्याचा उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बालभवनच्या विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या उपक्रमाबद्दल निलोफर शेख यांनी आभार मानले. यावेळी बालभवनचे गुलनाज सय्यद, सुप्रिया सदलापूरकर, अंजुम शेख, अबिदा सदलापूरकर इत्यादी लोक यावेळी उपस्थित होते.
आज भिंगार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमचे सहकारी मार्गदर्शक आणि भिंगारचे अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज वृक्षारोपणचा कार्यक्रम आणि मोफत शालेय साहित्य वाटप असा उपक्रम राबवण्यात आला. राबवण्याचं मुख्य कारण म्हणजे या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आज संपूर्ण अहिल्यानगर या शहरामध्ये आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली ठिकठिकाणी सामाजिक उपक्रम राबवून आज सकाळीच मोफत चष्मे वाटप, नेत्र तपासणी शिबिर आपण घेतलं होतं. तिथं मोफत मोती बिंदू ऑपरेशनसुद्धा आपण केलं. आज केडगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सुद्धा अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक हेतू जोपासण्यासाठी सामाजिकतेतून हे वाढदिवस साजरा करतो. आणि खऱ्या अर्थाने इथं भिंगारला आल्यानंतर एक गोष्ट माझ्या निदर्शनास आलेली आहे की मागच्या वर्षी मी या ठिकाणी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला आलतो आणि ह्या वर्षी ते वृक्ष मोठे झालेले मला बघायला मिळाले. आणि दुसरं, अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त आज वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला आहे, तर ह्या कार्यक्रमाला सुद्धा भविष्यात वृक्षाची ती वाढण्याची खात्री मला निश्चित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस या गार्डनमध्ये मी फिरत होतो आणि फिरत असताना सपकाळ साहेबांशी, त्यांच्या सहकाऱ्यांशी, हरदिन मॉर्निंगच्या ग्रुपच्या सहकाऱ्यांशी आमची जी चर्चा चालली होती, तर प्रामुख्याने एक गोष्ट त्या ठिकाणी निश्चित लक्षात आलेली आहे की हे जे गार्डन आहे, या गार्डन उभा राहण्यामागं फार मोठा इतिहास आहे. कारण की गेल्या काही अनेक वर्षांपूर्वी ज्यावेळेस सपकाळ साहेब मला वाटतं 30 वर्षाचे होते, तेव्हाच या ठिकाणी कॅन्टोन्मेंट बोर्डाचं काहीतरी ऑफिस होणार होतं. तर सपकाळ साहेबांनी त्या वेळेस त्यांच्या सहकार्यासह भूमिका मांडली की इथं आमच्याला खेळण्यासाठी, लोकांना म्हणजे फिरण्यासाठी गार्डन नाही, जागा नाही, तर तुम्ही ही जागा सोडून द्या. आणि आज या जर आपण गार्डनमध्ये जर कोणी फिरलं तर माझे नगरकरांना विनंती की आपण भिंगारामध्ये आल्यानंतर ह्या गार्डनला निश्चित तुम्ही भेट द्यावी. इथं आल्यानंतर आपलं मन प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढा मोठा जॉगिंग ट्रॅक आणि तोही मातीचा आहे, तर हे बघून सपकाळ साहेबाचं काम काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे. आणि सपकाळ साहेबांबद्दल बोलण्याचं कारण एवढं आहे की मी वृक्ष लागवडीच्या याच्यात फार काम करत असतो, पण आमच्याकडं सहकारी टीम ही सगळी यंत्रणा आहे, पण सपकाळ साहेब गेल्या अनेक वर्षांपासून स्वतः सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून तर संध्याकाळपर्यंत या वृक्षप्रेम स्वतः करतात. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि हेच समाज उपक्रम कार्यक्रम ह्या जसं सपकाळ साहेब करतात तसं आपण सगळ्यांनी करावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढं सांगतो की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष सकाळी 7 वाजल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत हे समाजकार्यासाठीच काम करतात. तसेच आमच्या शहराचे आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप हे सुद्धा सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत या अहिल्यानगरचा सर्वांगीण विकास जो म्हणजे सगळ्या म्हणजे त्याच्यात अध्यात्म आलं, संस्कृती टिकवण्याचं काम आलं, विकास आला, जे काही संकल्पना असतील त्यांच्या ते रात्रंदिवस काम करण्याचा प्रयत्न करतात. अशा नेतृत्वात आम्ही सगळेजण काम करतो याचा मला आनंद आहे. आणि या कार्यक्रमाला आमचे माजी अध्यक्ष नाही म्हणणार मी त्यांना, ते अध्यक्ष आहेत आमचे विधाते सर, यांनी सुद्धा आपल्याला सगळं थोडं मार्गदर्शन करा अशी मी त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र संजय भाऊ सपकाळ, राष्ट्रवादी काँग्रेस भिंगारचे अध्यक्ष, यांनी आज या भिंगार शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आमचे मित्र संपतदादा बारसकर यांच्या हस्ते आज करत या भिंगार शहरामध्ये वृक्ष लागवड या ठिकाणी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आता संपतदादा म्हटले की अहिल्यानगरचे आमदार हे कला, क्रीडा, संस्कृती, खेळ, अनेक सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक या कार्यामध्ये खरं तर दिवसभर मग्न असतात, दिवसभर त्यांची सेवा त्या ठिकाणी चालू असते. तसंच भिंगारमध्ये सुद्धा तसंच प्रकारचं कित्येक वर्षापासून काम हे करत संजीव सपकाळ या ठिकाणी करत आहे. एक मोठा ग्रुप त्यांचा भिंगार शहरामध्ये आहे, तो सुद्धा या ठिकाणी नेहमी समाजाला उपयोगी पडेल अशा प्रकारचे काम करत असतात. आणि आज खरं तर या ऊर्जा बालभवनमधील विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे. संपतदादा या शाळेच्या ज्या मुख्याध्यापक आहेत निलोफर मॅडम यांना खरं तर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 2 वर्षापूर्वी आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांना आपण खरं तर दिलेला आहे. म्हणजेच या शाळेच्या मुख्याध्यापकाला जर आदर्श शिक्षक पुरस्कार मिळत असेल तर निश्चितच त्यांचे विद्यार्थी हे सुद्धा भावी काळामध्ये आदर्श विद्यार्थी होतील. या ठिकाणी खरं तर पाखरे साहेबांची या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी MPSCच्या परीक्षेमध्ये पास होऊन त्यांना ऑर्डर मिळालेली आहे, त्यांचंसुद्धा अभिनंदन आपण केलेलं आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की अशाच प्रकारचे कार्यक्रम हे वर्षभर या हरदिन मॉर्निंग ग्रुप असेल किंवा भिंगार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे सर्वच पक्षाचे पदाधिकारी खरं तर शहरामध्ये काम करत असतात. कसल्या प्रकारची अपेक्षा न ठेवता ही मंडळी प्रेमाने आपुलकीने समाजाला उपयोगी पडेल असं काम करत असतात. आणि याच्यामध्ये मार्गदर्शन हे आमचं आहे कैलास आदरणीय अरुणकाका जगताप आणि शहराचे आमदार माननीय संग्राम अरुणकाका जगताप. पुन्हा आज या ठिकाणी मी आपणा सर्वांच्या वतीने संजीव सपकाळ यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि अशा प्रकारचे कार्य करण्याची प्रेरणा त्यांना मिळो आणि निश्चितच त्यांच्या मनामध्ये समजा काही इच्छा असेल कुठंतरी दडलेली तर काही दिवसानंतर जे काही होणार असेल त्याच्यामध्ये ती फळास येवो अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
आज इथं उपस्थित सर, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष संपत भाऊ बारसकर, माझे गुरुवर्य विधाते सर, हे सगळ्यांचं नाव घेतलं, मन्नू शेठ झंवर व उपस्थित सर्व सन्माननीय सभासद वर्ग, आज आपण इथं अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या संस्थापक अध्यक्ष संजीव भाऊ सपकाळ यांनी हरदिन मॉर्निंग ग्रुप व तर्फे आज इथं बालभवन, जिथे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना शालेय शिक्षणाचं वाटप इथं आज आपण करतोय. याच्या मागचा उद्देश एकच आहे की आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्या उद्देशानेच एक नवीन एक लोकांपुढे एक संकल्पना जाते की जेणेकरून प्रत्येकाला याच्यातनं एक प्रेरणा मिळते की असं प्रत्येकाचा वाढदिवस हा कसा साजरा करावा, याच्यातनं एक आपल्याला एक ऊर्जा मिळते. तर आज इथं आज आमचा जो हरदिन मॉर्निंग ग्रुप आहे हा एक फार मोठा एक व्यापक त्यांनी एक रूप धारण केलेलं आहे. आपण तर नेहमी सांगत असतो की आम्ही नुसतं व्यायामाबरोबर व्यायामच नाही, तर आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. या हिशोबाने आम्ही सर्वजण ग्रुपतर्फे सर्व काम करत असतो. तर आजच्या या दिवशी आज दुग्ध शर्करा योग असा आहे की अजितदादा पवार आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचासुद्धा वाढदिवस आहे. पण दोन्ही उच्च व्यक्ती ज्या आहेत, आज दोघांचा वाढदिवस आहे. त्या दोघांनाही वाढदिवसानिमित्त मी माझ्यातर्फे, आमच्या ग्रुपतर्फे, आमच्या हरदिन मॉर्निंग परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अशी सामाजिक भावना प्रत्येकाने जपावी आणि आपले वाढदिवस अशाच पद्धतीने, कारण की आपण हेच आपले उद्या हे जे मुलं आहेत ते आपल्या उद्या भारताचे भविष्य आहेत. तर यांना त्याच्यातनं प्रेरणा मिळेल की बाबा नाही, असं पण आपण मोठं झालं. तसं आत्ताच एक आत्ता हे तलाठी यांची हे काल म्हटले की माझी ऑर्डर आली की त्यांनाही असे ह्याच्यातनंच एक मोठे मोठे कलेक्टर, IPS अधिकारी मोठमोठ्या पदावर ते जाणार आहेत. तर मी आज परत एकदा अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांची अशी प्रगती हो ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज 22 जुलै, 22 जुलै म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवारसाहेब यांचा वाढदिवस. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलेलं आहे. त्याचप्रमाणे स्नेहालय संचलित बालभवन ऊर्जा भिंगार येथील गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पवार साहेबांचं तत्व आहे, कडक स्वभाव आहे आणि त्यांचं स्पष्ट वक्ता, त्या दृष्टिकोनातून आम्हाला त्यांचं म्हणणं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण करा. समाजकारण करत असताना वंचित किंवा वंचित जे घटक असतील त्यांना सहकार्य करणे, मग शैक्षणिक साहित्य असेल, गरजू विद्यार्थ्यांना छत्र्यांचं वाटप असेल, मिष्टान्न भोजन असेल, या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल, वृक्ष संवर्धन असेल, अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम गेल्या आम्ही 25 वर्षापासून या ठिकाणी राबवत आहोत. हे करत असताना मला मोलाची साथ आमच्या सर्व सहकाऱ्यांची लाभत आहे. सहकारी सहकार्य करतात म्हणून मी इथले पुढचे कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. हे करत असताना आपण समाजाचं किंवा पर्यावरणाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून आम्ही या ठिकाणी प्रत्येकांना सांगणं आहे माझं की प्रत्येकांच्या वाढदिवस असन, कोणाच्या स्मरणार्थ असन, कोणाच्या एक चांगला योग असेल, त्या निमित्तानं आपण एक वृक्षाची लागवड करून त्याचं संगोपन करावं, जेणेकरून आपल्या भारत मातेचं संरक्षण होईल. या पर्यावरण संवर्धनाला आपण गती दिली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही गेले अनेक वर्षापासून उपक्रम राबवतो. खरं तर आज त्यातलाच एक भाग म्हणून आमच्या सहकार्यांनी या ठिकाणी उपक्रम राबवला. मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय अजितदादा पवार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा शुभेच्छा व्यक्त करून त्यांनी मुख्यमंत्री व्हावं ही जनतेची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा लवकरच पूर्ण होईल. या ठिकाणी पुन्हा आपल्या सर्वांच्या वतीनं अजितदादांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
नमस्कार, माझं नाव प्रसाद विजय पाखरे. मी भिंगार येथील रहिवासी आहे आणि ग्राम विकास अधिकारी या पदावर माझी निवड झाली आहे आणि यामुळेच भिंगारच्या हळदीन ग्रुपने माझा सत्कार केलेला आहे आणि आपल्या भिंगार शहराचे अध्यक्ष सपकाळ साहेब यांच्या मदतीने ते झालेले आहे. Thank you very much.